विद्यार्थिनींना आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण कशा पद्धतीने आपल्याला देता येईल आणि मग इतर अनेक विषयांवर या ठिकाणी विचारमंथन संपन्न होणार आहे. तात्या माझी आपल्याला विनंती असणार आहे आणि सर्वांना विनंती आहे, भोसले साहेब आतापर्यंत या पदाची जबाबदारी स्वीकारल्याच्या नंतर मला माहिती आहे की हा एक महासागर आहे. हे डिपार्टमेंट साधारणपणे दोन कोटी दहा लाख विद्यार्थी पहिली ते बारावी, साडेसात लाख शिक्षक बंधू भगिनी, लाखाच्या पुढे शाळा आणि संस्था, असा हा एक मोठा कुटुंब आपला परिवार आहे. मला माहिती आहे की अनेक अडीअडचणी आहेत, अनेक प्रश्न आहेत, काही ठिकाणी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मार्गक्रमण केलं जात आहे. मी पण या विषयामध्ये नवीन असल्यामुळे हा डिपार्टमेंट शिकून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. अर्थात पाठीमागच्या काळामध्ये आणि इथपर्यंत येण्यामध्ये इथं बसलेल्या अनेक मित्रांचे सहकार्य आणि आशीर्वादामुळे दादा भुसे इथपर्यंत मार्गक्रमण केलेलं आहे आणि मग त्यांच्याशी एक मैत्रीपूर्ण मार्गक्रमण करीत असताना काही प्रश्न यापूर्वीच मला ज्ञात आहेत, माहिती आहे आणि ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून विभागाच्या वतीने काम पण केलं जात आहे. आपला सगळ्यात एक महत्त्वाचा विषय असतो शिक्षक बंधू भगिनींना ज्ञानदानाचं जे पवित्र जबाबदारी आहे त्या कामाच्या व्यतिरिक्त अशैक्षणिक कामांची जो भडीमार होतो तो कमी झाला पाहिजे. खरं म्हणजे तात्यासाहेब, आतापर्यंत खूप निवेदनं आली आणि तुम्हालाही माहिती आहे, तुम्हालाही अनुभव आहे, जिथे जाणार तिथे निवेदनांचा वर्षाव, पाऊस पडत असतो. प्रत्येकाच्या अडीअडचणी आहेत, त्याबद्दल कोणाचंच दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु मला एक निवेदन अद्याप आलं नाही की कशा पद्धतीने आपण हे अशैक्षणिक कामं कमी करू शकतो. टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि जास्ती जबाबदारी मालेगावची होती, त्याने हक्काने येऊन सांगायला पाहिजे की दादा भाऊ हे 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 ही कामं आपण कमी करू शकतो. त्यांनी सांगितलं नाही, सांगितलं तरी काम काय थांबलेलं नाहीये. राज्याच्या आपल्या शिक्षक बंधू भगिनींना लवकरच आनंदाची बातमी अशैक्षणिक कामाच्या संदर्भामध्ये मिळेल,
खरंच छान.
हा विश्वास मी तुम्हाला देऊ इच्छितो.
बिएलओ बंद.
खरं म्हणजे आता आमच्या आपल्या मालेगावचे प्रतिष्ठित वकील महोदय शेवाळे साहेब त्यांच्या कार्यक्रमाच्या तिथे माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायाधीश महोदय आहेत आणि तो कार्यक्रम पण तिकडे आहे. आम्ही सारखा फोन करत होतो की दहा वाजेचा वेळ आहे, आम्ही लवकर येतो आणि म्हणून तिकडे जर उशिरा गेलो तर ते योग्य होणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती असणार आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्याकडून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्या, विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या मोठ्या अपेक्षा आपल्या सर्वांच्याकडून आहेत. आणि म्हणून आणि आपल्या शिक्षक संघाचं तर ब्रीद आहे, शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी काय काय करता येईल. आणि म्हणून मी तर काल पण बोललो का प्रमुख पाच दहा जे प्रमुख असतील, मी बोललो तास दोन तास आपण बसू, चर्चा करू. आणि मला या गोष्टीची जाणीव आहे, जेव्हा मी विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण गुणवत्तापूर्ण देण्याची गोष्ट करतो ते विद्यार्थ्यांना तेव्हाच मिळेल जेव्हा आमचे शिक्षक बंधू भगिनी आनंददायी राहतील. आणि म्हणून या शिक्षक बांधवांना आनंददायी ठेवण्याच्यासाठी त्यांच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतील, ज्या प्रश्न असतील ते ते सोडवण्याचं काम निश्चितपणे त्या.